हा, उलट उलट माघारी गाड्या, वा, उलट उलट माघारी गाड्या फिरतो गोते खाती, उलट उलट माघारी गाड्या फिरतो गोते खाती. बरला पुरा मैचा लोंढा वाहून या जाती, बरला पुरा मैचा लोंढा वाहून या जाती, बरला पुरा मैचा लोंढा वाहून या जाती, बरला पुरा मैचा. बघा, इथं आलेले तुम्ही विद्यावान लोक आहे, भाग्यवान लोक आहे सगळेजण, बरं का, खोटं नाही बोलत आहे. नारदाची गादी आहे. काय म्हणायचं तुम्हाला? विद्या आहे, अविद्या नाही. काय म्हणायचं? अविद्येचा पूर गड्या वेगे ओसरेना, अविद्येचा पूर गड्या वेगे ओसरेना, कल्पना सुसरेची मिठी सुटीता सुटेना. हा माझा, तो माझा, बायको माझी, मी नाही म्हणत माझी, तुमचीच. हे अविद्येचा पूर गड्या वेगे ओसरेना, कल्पना सुसरेची मिठी सुटीता सुटेना. उलट उलट माघारी गड्या, हे उलट उलट माघारी गड्या फिरतो गोते खाती, उलट उलट माघारी गड्या फिरतो गोते खाती. पडला पुर माईचा लोंढा वाहून या जाती, पडला पुर माईचा लोंढा वाहून या जाती, पडला पुर माईचा लोंढा वाहून या जाती. हे नाशिवंत देह याचा नाही भरवसा, नाशिवंत देह याचा नाही भरवसा, क्षणभंगुर झाल्यावरती जाशील जैसा तैसा, क्षणभंगुर झाल्यावरती जाशील जैसा तैसा. उलट उलट माघारी गाड्या फिरतो गोते खाती, उलट उलट माघारी गाड्या फिरतो गोते खा. शेवटी जाता जाता काय म्हणतात? मुक्ताबाई चांगदेवांना सांगतात. काय म्हणतात? मुक्ताबाई चांगदेवांना सांगतात, म्हणे मुक्ताबाई चांगया जाण अंतरीची खून. सगळ्यांनी जाणून घ्या, दत्तनाम घ्या, कुठेच कमी पडणार नाही, कुठे संकट येणार नाही, आहे की नाही? म्हणे मुक्ताबाई चांगया जाण अंतरीची खून. या आजीत मी दत्त पाहिला, या बाईमध्ये दत्त पाहिला, या काकामध्ये दत्त पाहिला, कीर्तनकारांमध्ये दत्त पाहिला, म्हणून आपल्यामध्ये दत्त. म्हणे मुक्ताबाई चांगया जाण अंतरीची खून, सद्गुरु जा शरण नेतील तारुण.
सद्गुरु जा शरण नेतील तारून. Bhav nadiche pani रे गड्या मोठे मोठे ओढीते. तुम्हाला इथे येताना म्हणले असतील नका जाऊ, कशाला जाता, काही काम धंदे नाही तुम्हाला, पण नाही, भल्या भल्या पोहणाऱ्यांना उलटून पाडीते. भल्या भल्या पोहणाऱ्यांना उलटून पाडीते. भल्या भल्या पोहणाऱ्यांना उलटून पाडीते. मोठे मोठे ओढीते, भव नदीचे पाणी रे गड्या मोठे मोठी ओढीते. भला भला पोहणाऱ्यांना उलटून पाडे, भला भला पोहणाऱ्यांना उलटून पाडे, भला भला पोहणाऱ्यांना उलटून पाडे, भला भल्या पोहणाऱ्यांना उलटून पाडे, भला भल्या पोहणाऱ्यांना उलटून पाडे, भला भल्या पोहणाऱ्यांना उलटून पाडे, उलटून पाडे, उलटून पाडे. तुम्हाला नाही पाडणार कोणी उलटून, कारण की दत्त महाराज आहे आपल्यासोबत.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हरी जय हरी. आपण आजची जी सर्वांनी हा आनंद घेतलेला आहे.
एक मिनिट ताई, एक मिनिट. बघा, या ठिकाणी चांगली गोष्ट आहे आपल्या सर्वांसाठी. या ठिकाणी जसं अयोध्येचं मंदिर निर्माण झालं कोणामुळं? श्री नरेंद्रजी मोदी साहेब, बरोबर ना? जोरदार टाळ्या वाजवा एकदा. तसंच या ठिकाणी धार्मिक पताका जर आपल्याला मजबूत ठेवायची असेल तर या तुमच्या वार्डातले इच्छुक नगरसेवक आहेत हार्दिक गोटलकर मॅडम, बरोबर आहे, ठीक आहे. आरतीताई गोटलकर यांच्यासाठी या ठिकाणी शुभ आशीर्वाद सर्वांनी द्यायचा, जोरदार टाळ्या वाजवा. आरतीताई या नेहमी सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात. बघा, धार्मिक व्यक्ती लगेच समजून येतो. या धर्माचा कार्यामध्ये त्यांनी या ठिकाणी सुंदर असं प्रसाद वाटप केला आहे. मी वैष्णव बाबांना विनंती करतो या ठिकाणी त्यांना या ठिकाणी आशीर्वाद रूपी एक श्रीफळ द्यायचं आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्याचं स्वागत, त्यांचं स्वागत करायचं. बघा, पुंडलिका वरदे हरी ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान नक्कीच दत्त महाराज आपल्याला विजयाचा साक्षात्कार दाखवल्याशिवाय राहणार नाही.
की जय.
बोला अवधूत चिंतन श्री
गुरुदेव दत्त.
आता मी बोलत राहिलो तर लोक उठणार नाही लवकर, त्यामुळे गप्पा या गुळापेक्षा गोड आहेत, आहे की नाही? हा, दोन शब्द बोला तुम्ही, मी विनंती करतो. हा तुमचे.
आज आपल्या महाराष्ट्राच्या मराठी संस्कृतीनुसार किंवा हिंदू संस्कृतीनुसार दत्त जयंती आपण साजरी करतो, दरवर्षी करतो, वर्षानुवर्ष आपण करत आलेलो आहे. हीच संस्कृती आपल्याला टिकवून ठेवण्यासाठी आणि सर्व माता भगिनी माझ्या, जे आता आपण महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा आपल्या भारत देशामध्ये जे गोष्ट आपल्या कधी आपल्या कानावर सुद्धा पडायची नाही, पण आपल्या लहान लहान लेकरांच्या पण बाबतीत घडते, तर हे आपल्या हिंदू संस्कृतीला शोभण्यासारखं तर नाहीये. तर ही जर गोष्ट आपल्याला टाळायची असेल किंवा छोट्या छोट्या मुलींवरती अत्याचार होत आहेत किंवा महाराष्ट्रामध्ये महिलांवरती अत्याचार अजूनही पहिले तर होतेच, पण ते दिसून येत नव्हते, पण आता सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला बरेच प्रकरण दिसून येतात किंवा कळतात, पण आपण तरी सुद्धा हतबल होऊन काहीच करू शकत नाही. तर त्या गोष्टीला जर आपल्याला थोडंसं टाळायचं असेल तर त्यासाठी म्हणून आपण महिलांनी सक्षम होणं जास्त गरजेचं आहे. त्यामुळे जेव्हापासून मोदी सरकार आलेलं आहे, मोदी सरकारचं तुम्ही बघा 2014 पासून फक्त आणि फक्त महिलांवरती जास्त लक्ष त्यांनी दिलेलं आहे. तुमच्या चुलीपासून तर तुम्ही स्वतः घरातून उठून बँकेच्या पूर्ण कारभारापर्यंत त्यांनी तुम्हाला सक्षम केलेले आहे. आपल्याला आधी आधार कार्ड, मतदान कार्ड, बँकेचं पासबुक, बँकेच्या कुठल्याही गोष्टी आपल्याला कळत नव्हत्या. आपण सगळ्या जणी, इवन मी सुद्धा आपल्या नवऱ्यावर, भावावर, वडिलांवर यांच्यावर आपण डिपेंडेड होतो. पण मोदी सरकारने आपल्याला भारत देशामधल्या प्रत्येक महिलेला आपल्याला सगळ्यांना सक्षम बनवले, आपल्याला दाखवले की आपण स्वतः पण काही करू शकतो. आपल्यामध्ये एक ऊर्जा निर्माण करून दिलेली आहे की नाही, महिला सुद्धा करू शकते. 50% आरक्षण आपल्याला या राजकीय क्षेत्रामध्येच नाही तर आपल्या जीवनशैलीमध्ये सुद्धा आपल्याला 50% आरक्षण मिळवून दिल्यासारखं केलेलं आहे. आज मला सांगा, कुठली अशी महिला आहे जी अंगठा बहादर आहे तिलाही माहिती बँकेत पैसे माझ्या जमा होतात, ते कसे काढायचे ते पण माहिती आहे. आणि जी शिकलेली आहे तिलाही माहिती की मला पुढे भविष्यात काय करायचंय. आपल्या मुली शिकायच्या, असं नाही की शिकत नव्हत्या, बरोबर आहे, शिक्षण भरपूर व्हायचं, पण मुलींना ते स्थान नव्हतं मिळत जे की आज मिळतंय. आज हक्काने आपण घेऊ शकतोय का? कारण आपल्याला मोदी सरकारने दाखवून दिले की तुमचा पण या जीवनावरती, या भारत देशावरती किंवा इथल्या संस्कृतीवरती तुमचा पण तितकाच अधिकार आहे जेवढा पुरुषांचा आहे. तर त्याच अधिकाराने आज 2025ची निवडणूक आहे. मागच्या 2019 पर्यंतच्या निवडणुकीपर्यंत महिलांना एवढं स्थान नव्हतं, पण यावेळेस आपल्याला अर्ध स्थान म्हणजे अर्धांगिनी जी आपण म्हणतो, पुरुषाची अर्धांगिनी आपण, पण ते फक्त नावाला होतं आतापर्यंत, पण आता खऱ्या अर्थाने आपण अर्धांगिनी शोभतोय, आपणही खांद्याला खांदा देऊन काम करू शकतो. त्या अनुषंगाने 2025च्या या निवडणुकीमध्ये 50% आरक्षण दिलेले, त्या आरक्षणाच्या माध्यमातून मी सर्वसाधारण महिला सर्वसाधारण महिलामधून आरती रवींद्र होटलकर, प्रभाग क्रमांक 22, भारतीय जनता पार्टीकडनं इच्छुक उमेदवार आहे. पण आज माझी इच्छा आहे, ही इच्छा तुम्हाला दर्शवायची आहे की अशी एखादी महिला की जी आपल्याला आपण डायरेक्ट तिच्या घरात जाऊन तिला हक्काने आपले अडचणी किंवा आपले सगळे प्रॉब्लेम तिला सांगू शकतो. आजपर्यंत आपण नगरसेवक बघितले, आपण गेटपर्यंत जातो, गेटमध्ये गेल्यानंतर आपण त्यांना आवाज देतो, घरातून आवाज येतो, साहेब घरी नाहीये, काय करू शकतो आपण, जाऊ शकतो का आतमध्ये? शेवटी पुरुष आणि महिला येतोच की तिथं प्रश्न, पण जिथे महिला उमेदवार असते किंवा महिला नगरसेवक असते तिथे आमची महिला असो किंवा आमचे पुरुष बांधव असो, डायरेक्ट ताई म्हणून घरात आत येऊ शकतात, बोलू शकतात, हक्काने मला सांगू शकतात. कधीही अर्ध्या रात्री तुम्ही जेव्हाही मला आवाज द्याल मी तेव्हा येणार, 100% तुमच्यासाठी मी माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी करणार. पण कधीही जेव्हा तुमची इच्छा असेल की मी नगरसेवक व्हावे, तुम्ही जर सर्वांनी तुम्ही जर इच्छा मांडली, तुम्हाला जर वाटलं की नाही आज जी बोलते तिला आम्ही पहिले कधी बघितलं नाही किंवा याच्यानंतर कधी बघणार की नाही माहित नाही, असं नाही. माझे जवळपास 70 बचत गट आहेत. काही एरियामध्ये मी नाही येऊ शकले असेल किंवा काही महिलांनी नसेल इच्छा व्यक्त केली की बचत गट मला पाहिजे, पण शहरामध्ये जवळपास 70 बचत गट आहेत माझे. बचत गटाच्या माध्यमातून मी लोन दिलेले आहेत. जवळपास 30 ते 40 बचत गटांना माझ्याकडून लोन गेलेलं आहे. त्यांना काही उद्योग करण्यासाठी पण त्यांना प्रोत्साहन मिळालेलं आहे. त्यानंतर राशन कार्ड असो, आभा कार्ड असो, इश्रम कार्ड असो, प्रत्येक योजना ही आम्ही महालाकांना माहिती आहे सगळं. बऱ्याच वर्षापासून जवळपास भारतीय जनता पार्टीमध्ये मला 20 वर्ष झालेली आहेत. या 20 वर्षामध्ये अनेक योजना ज्या आहेत त्या योजना घरापर्यंत पोहोचवण्याचा, माझ्या या सगळ्या बहिणींपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आत्ताच आपण परवा दिवशी eKYC योजना जी आहे ती सगळ्यांनी आपण लाडकी बहीण योजना घेतलेली आहे, पण काही कारणास्तव आपल्याला अडचण येत आहे, त्याच्यासाठी आपल्याला eKYC करणं गरजेचे आहे. पण मला माहिती आहे की आपला जो हा भाग आहे तो प्रत्येक घरातली महिला कोणीही म्हणजे घराच्या बाहेरच पडून काम करतं बऱ्यापैकी, म्हणजे जवळपास 70% महिला ही आपली घराच्या बाहेर पडून काम करते, दिवसभर बिचारी काम करते, तोपर्यंत KYC.